भिवंडी तालुक्यातील पुंडस ग्रामपंचायतमधील मोहाचापाडा येथील आदिवासी वाडीमधील पाणी पुरवठा पाणी पुरवठा समितीने खंडित केला होता. याबाबत माहिती मिळताच श्रमजीवी संघटनेचे प्रमोद पवार, सुनील लोणे यांनी लगेचच या आदिवासी पाड्याला भेट दिली, पाहणी केली आणि लगेचच आज श्रमजीवी संघटनेने येथील महिलांसह रिकामा हंडा कळशी घेऊन पंचायत समिती भिवंडी येथे गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन केले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानंतर सुद्धा आदिवासी बांधवांना असे पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्यांचा निषेध करत संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. श्रमजीवीच्या आंदोलनाचा धसका घेत तीन महिने बंद असलेले पाणी एकाच तासात सुरू करण्यात आले. यावेळी श्रमजीवी संघटनेचे प्रमोद पवार, सुनील लोणे, नारायण जोशी, आशा भोईर, प्रशांत ठाकरे, विष्णू पाटील, योगेश लोखंडे, बेबीताई खानजोडे, मिलिंद कांबळे, मुकेश पाटील इत्यादी सहभागी होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ये इथे लिंबू इथे हा ते रिकामे थोडे. कोण आहे तुला इकडे? बस राम कोण कोणी कोणी
आदिवासींना तुम्ही
कोळी साहेब,
साहेब, मी स्वतः आदिवासी आहे, मी
पाण्यापासून मूलभूत अधिकार त्यांचा.
कोळी साहेब,
आदिवासीचा माणूस आहे, लक्षात ठेवा.
मग त्याने जाणीवपूर्वक केलं.
माणूस जातीने आदिवासी असून चालत नाही साहेब. अधिकारी आदिवासी असला पाहिजे, तो संवेदनशील असेल असं नाही. ती संवेदनशीलता मनात पाहिजे. जो दुर्बल घटक आहे ना, त्यासाठी काम करणे.
अहो, या वाडीमध्ये माझ्या किती या, या बायांना किती माझ्या फेऱ्या झाल्या.
ते चाटायचे का तुमच्या फेऱ्या?
काय करायचं बेटा?
हा
तुमच्या फेऱ्याने चाटायचे? तुम्ही जा गेले, गप्पा मारले, बनवून आले.
काय करू? फेऱ्या मारून फायदा काय? तुम्हाला साधं काम करायचं होतं तुम्हाला.
त्यांना पण त्या गावातल्या बाया शिवा देत्यात.
एक मिनिट मॅडम,
थांबा हो तुम्ही.
हा मग बाई बघा, त्या बाया
तुम्हाला हो
तुम्ही त्यांच्या बाजून
मला मला या
मला माहिती
आले का?
शिव्या लावत होत्या.
दिले असतील शिव्या.
त्यांच्या बाजून आले?
तुम्ही तुम्ही तीनशे त्रेपन्न का दाखल केलं नाही?
त्यांच्या बाजून असतील तर जा.
तुम्हाला कायदा करतो ना, कायदा तुम्हाला कायदा कायदा करतो ना.
काही गोष्टी साहेब परवानग्या घ्यायला लागतात मला माझ्या. हो,
तुम्हाला शासकीय कामात अडथळा आणल्यावर तीनशे त्रेपन्नचा कायदा तुम्हाला अधिकार दिला ना.
आम्ही
तुम्ही यांची परवानगी घ्यायला होती.
बरोबर.
यांनी तुम्हाला परवानगी नाकारली असती का?
नाही
मग का तुम्ही परवानगी घेतली नाही?
साहेब, काय आहे, गावचं वातावरण बिघडलं असतं, त्यामुळे आम्ही शांततेत घेतो.
अरे पण आदिवासी ना
अरे मग सगळं जर तुम्ही आणले मला,
अरे थांबा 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 हो, थांबा थांबा एक मिनिट.
पाणी नाही कोळी असं सगळेच लोक बोलायचं.
असं पकडा, गावच्या लोकांचं पाणी या लोकांनी कट केलं असतं, यांच्यावर गुन्हा दाखल केला असता केला असता की नाही?
तुम्ही त्यांना ताणले ठेवले असते का?
त्याच दिवशी त्याच दिवशी केला असता.
नाही नाही, मी.
त्या त्याच दिवशी.